जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून दीड लाखापर्यंत ते दोन लाखापर्यंत कर्जमाफी देऊ अशी घोषणा करण्यात आली होती. आता नेमकी कर्जमाफी दिली जाणार का? एकीकडे रा-, राज्य सरकार घोषणा करून मोकळं झालं, परंतु कर्जमाफीचा निधी किती वाटप होणार आहे, कधी वाटप होणार आहे, आचारसंहिता सुरू झाल्या, या घोषणेचं काय होणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाणार, प्रोत्साहनपर अनुदानाचं काय झालं, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. खरंच कर्जमाफीच्या नवीन याद्या येणार का, या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सुरुवातीला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी चालू करण्यात आली होती. त्यानंतर या योजनेचं नाव बदललं, महात्मा ज्योतिबा फुले हे योजनेचं नाव ठेवण्यात आलं आणि सरकारच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्या. परंतु असं असताना महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी या दोन्ही कर्जमाफीतून काही त्रुटी आल्या किंवा ते शेतकरी पात्र ठरले नाही, यादीत नाव झालं आलं, त्यांचे सत्कारसुद्धा शिंदे सरकारच्या माध्यमातून, भाजप सरकारच्या माध्यमातून सुरुवातीला करण्यात आले होते, परंतु कर्जमाफी दिली नाही. अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ असं एकदा परत सांगण्यात आलं. त्यासाठी सहा हजार सहाशे कोटीची निधीसुद्धा मंजूर करून देण्यात आली होती. परंतु आता आचारसंहिता सुरू झाल्या. आता या घोषणेचं काय होणार, कर्जमाफी शेतकऱ्यांची कधी चालू होणार, एकंदरीत निधीचं काय झालं, या पार्श्वभूमीवरती बऱ्याच शेतकऱ्यांना आता प्रश्न पडले. परंतु घोषणा झाल्याच्या नंतर या पूर्ण घोषणा आचारसंहितेच्या सुरुवातीच्या होत्या, त्या कारणाने शेतकऱ्यांना जे शेतकरी पात्र केलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या ह्या निश्चितच होणार आहेत. त्यांच्या याद्यासुद्धा लवकरच उपलब्ध होणार आहेत. दीड ते दोन लाखापर्यंत ही कर्जमाफी असणार आहे. मी परत सांगतोय, ज्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या झाल्या नव्हत्या किंवा काही त्रुट्या होत्या अशा शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी असणार आहे आणि या शेतकऱ्यांची निश्चितच ही कर्जमाफी होणार आहे. आता प्रोत्साहनपर अनुदानचं हे सुद्धा आपण जाणून घेऊ. मित्रांनो, प्रोत्साहनपर अनुदान महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून चालू करण्यात आलं होतं. जे शेतकरी रेग्युलर होते, जे शेतकरी नेहमीच करत परतफेड करत होते कर्जाची, अशा शेतकऱ्यांसाठी दोन हजार सोळा असेल, सतरा असेल, अठरा असेल, या तीन सलग वर्षात कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले ही योजना चालू करण्यात आली आणि त्या शेतकऱ्याच्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदासुद्धा झाला. अशाही शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला. राज्य सरकारच्या माध्यमातून परत एकदा घोषणा करण्यात आली, जे शेतकरी वंचित होते अशाही शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजाराचं अनुदान देऊ अशा प्रकारची ही घोषणा होती आणि आता लवकरच याची सुरुवातसुद्धा होणार आहे. जसं की महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी, महात्मा ज्योतिबा फुले प्रोत्साहनपर अनुदान याचं लवकरच वाटप होणार आहे आणि त्याच्या याद्यासुद्धा येणार आहे. आचारसंहितेपूर्वी ह्या घोषणा झाल्या होत्या आणि त्या घोषणेचं आचारसंहितेचं कोणत्याही प्रकारचं याच्याशी संबंध नाही. कर्जमाफी ही निश्चित होणार आहे. जे शेतकरी वंचित होते अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी असणार आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.